आज दिवस गुरुवार, बाजार मथुरेचा. नेहमीप्रमाणे गवळणी सीधा मार्ग सोडून आडमार्गाने निघून जातात. त्या ठिकाणी जातून त्यांचा रस्ता प्रतिबंध करतो. एकट्या जाता कामा नाही. माझा लहानपणाचा मित्र, त्याला सोबत घेतो न बाजारला जातो. या मित्रा सुदाम देवा.
बोला बदाम देवा.
मी बदाम आहे का रे?
मग माझं नाव सुदामा आहे का?
तुझं नाव काय?
तुम्हाला माहित नाही का?
नाही.
ज्याप्रमाणे वर्षाचे बदल, महिन्याचे बदल, वाराचे बदल, दिवसाचे बदल, त्याप्रमाणे माझ्या नावाचे बदल.
तुझं नाव काय?
माझं नाव आहे प्रेमाचं बाळ बेबड.
अरे मित्रा, प्रेमाचं बाळ बेबड.
काय रे म्हणा संडासनं डबड.
मार खाण्याचे काम करायचे नाही. खरं सांग, तुझं नाव काय?
मन नाव नारे.
मित्रा नार्या.
काय रे म्हणे मांगली बायकोना पोऱ्या.
खरं सांग, तुझं नाव काय?
मन नाव इलू आहे, इलू.
मित्रा इलो.
काय रे म्हणा रानडुक्करना पिलू.
आज दिवस बाजार.
गुरुवार. म्हाताऱ्यांचा.
मथुरेचा.
हा, मथुरेचा.
गवळणी सीधा मार्ग सोडून
आड मार्गाने निघून जात असतात.
त्या ठिकाणी जाणार.
आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध करणार.
चाल माझ्या मांग.
चलो भाऊ के पीछे पीछे.
पीछे नाही, मांग चल.
हा, मांगे मांगे.
याला म्हणावे कुंजवन.
याला म्हणावे कुंजवन.
जसे काही
उंदराचे भाऊबंद.
इंद्रभवनम.
हा, इंद्रभवनम.
कळंबाचं झाड. या ठिकाणी कळंबाचं झाड.
हा.
त्या झाडावरती तू चढ, या झाडावरती मी चढतो.
ओ काका ना, आम्हाला झाडवर चढता येत नाही रे भो.
मला चढता येते भो.
तुले चढता ये भो.
का भो?
तुन माय बकऱ्या चारेज भो.
विकून टाकले आम्ही.
हा, ते मांगला हप्ता गोष्ट भो, 2 दिवस जाय, एक दिन मांगला हप्ता काय जाय एक दिवस. तुन मायने बकऱ्या सोड्यात भो चराले. तुन मायने बकऱ्या आमना गली मायन लागसा नीटच निघ्यात. तुन मायना बकऱ्या पुढे जातात, मन बापने मागून बोकड्या सोडा. तुन मायना बकऱ्या पुढे चालेत, मन बापना बोकड्या मागून चाले. तुन मायना बकऱ्या मे करे, मन बापना बोकड्या काहीच नाही करे, काहीच नाही करे.
आली.
आले, आले.
आली रे.
मला सुद्धा जोराची आली.
काय आली तुला?
मला संडास येईल रे भो.
ती गवळण, तिला विचार माल काय म्हणून.
हा, गवळण आली, गवळण आली. आओ बाई, नमस्कार.
हा, नमस्कार, नमस्कार. कोण तुम्ही?
आम्हाला ओळखलं का बाई?
नाही.
आम्ही श्रीमंत माणूस, पैसावाला गडी का?
हा?
350 एकर जमीन.
याची?
25 पेट्रोल पंप.
यांच्या आहे बाई.
50 लक्झरिया.
यांच्या जे बाई.
एवढंच नाही.
मग कवडा इथं काढते बाई. काय आहे का?
केळीची बाग आहे.
हा बाई, साधा माणूस नाही आहे. पैसावाले व्यक्ती.
हा.
हो, 350 एकर जमीन.
यांची?
25 पेट्रोल पंप.
यांचे?
50 लक्झऱ्या.
यांच्या?
बाई.
हा.
12 तर निसता त्याले बाप येत.
हा?
केळीचे बाग, मोसंबीचे बाग, संत्रीचे बाग, चिकूचे बाग.
हरभरान बाग, कांदाना बाग.
ते बाग आहे का?
नाही, बाग नाही, वावरमा लावतस ना.
हा.
हा. बाई, बरं जाऊ दे, तुमच्याकडे माल काय आहे?
दूध आहे.
काय लिटर दे ना?
100 रुपये.
कधी विकेल होता का?
तुम्ही काय घेतलं होतं का?
हो बाई, 60 रुपये, 70 रुपये जास्तीत जास्त.
खाली उतरणार नाही.
जराशी खाली सरक.
खाली उतरणार नाही.
थोडीशी खाली सरक नाही, तोंडले तोंड भिडणं म्हणजे होई जाय. व्यवहार, व्यवहार.
खाली उतरणार नाही.
तू खाली उतरत नाही.
आहा.
मी बी वर चढत नाही. पैसाच मा, पैसाच मा. बरं, एक काम करा, मला सांगा, तुमच्याकडे माल ओरिजिनल आहे का डुप्लिकेट?
हा.
हा बा.
कोरं दूध आहे, कोरं दूध.
कशावरून ओळखू तुना कोरं दूध आहे?
सुंगून पा.
का बरं, मी तो सुंग्या देखी राहिनो का? काय भो, तू चाटी देख रे. बाई, अहो, चाट्या नाही, मी सुंग्या नाही.
हा.
एक काम करा, फडकं बाजूला करा.
चाल, बघ.
भाऊ, मी आते मधमा बोट घालते का? माटमा, माटमा गट आहे का पातळ आहे दूध?
खट्ट आहे का आंबट आहे का?
बरं, एक काम करा, आमच्याकडे काही भांडं नाही, आमच्या वाड्यावरती चला.
तुम्हाला घर बी आहे?
नाही, पूल ना खाली राहतस आम्ही, चालो आका.
माट लय झाले, उचलून द्या ना.
हा, मग द्या ना.
हा आला आमचा वाडा.
बाई, मेंढ्या चरायला जायले देस न्या.
धनगर आहे का आपण?
त्या धनगर आहेत का? शेलारी आहेत त्या.
एकच झालं रे.
हा, नाही, नाही, कोणीच नाही.
हा, हे लाल लाल, पिवळा पिवळा, गुलाबी गुलाबी सगळं काय?
तुला काय करताय? माल मोजी दे, निघी जा रिकामा, परेड का बरं कर राहिनी तू?
हो, सांगा ना.
सांगू का आपण?
चांगलं लागतं.
आई लाल लाल, पिवळा पिवळा, गुलाबी गुलाबी, नारंगी नारंगी.
हा.
अहो, एवढा जो पसारा आहे ना बाई, आई येन मायने लंगान झालं रे.
अय, काय?
येन मायला लंगान नाड्या आहेत का त्या?
हा, हे काय?
येन मायला खुट्या आहेत त्या?
अय, हे काय?
येन बहीण ना बोले तो.
बाई, देवाचं नाव घ्या ना, तुम्ही गुप्त होणार.
नका देवा.
आता गुप्त होतो.
बाई, देव गुप्त जाय, दाढी सापडाव नाही.
सापडते.
डायरेक्ट देशी दारून अड्डा मा.
हा, देवाचं दर्शन.
घ्या, घ्या, देवाचं नाव माई.
हॅलो.